हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या बारा ऑगस्टला म्हणजेच वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तब्बल एकवीस वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. म्हणजेच श्रावण महिन्यामध्ये एकवीस वर्षानंतर अंगारक योग हा तयार झालेला आहे. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात आणि या दोन्ही चतुर्थीला श्री गणेशांना समर्पित असतात. पण अंगारकी संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पा हे स्वतः त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. या दिवशी आपण व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व संकष्टी चतुर्थीचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी अंगारकी चतुर्थीपासून सुरू करावं असं म्हटलं जातं. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. तर या श्रावण महिन्यामध्ये जी संकष्टी आलेली आहे तर तिला अंगारक योग तयार झालेला आहे आणि जी विनायक चतुर्थी येणार आहे तर त्या दिवशी आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो. दहा दिवसांसाठी गणपती बाप्पा हे आपल्या घरी येत असतात आणि त्यामुळे श्रावण महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि हाच विघ्नहर्ता आपल्या भक्तांचं सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर करत असतो. अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने त्यांचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीचा दिवस हा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करून मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील सर्व संकट दूर करायचे असतील तर त्याच्यासाठी अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं. या व्रतामुळे आपल्या जीवनातील समस्या दूर होतात असं आपल्या पुराणामध्ये सांगितलं जातं. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे इतकं प्रभावी मानलं जातं की त्यामुळे जीवनातील संकट तर दूर होतातच, पण ऐश्वर्य, सुख, सौभाग्य सुद्धा वाढत असते. शांतीचा अनुभव येतो आणि पुण्याचा संचय होतो. धार्मिक दृष्टीने अंगारकी चतुर्थीला विशेष महत्त्व दिल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. त्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एका दिवसात पूर्ण होईल.
सर्व अडचणी, संकट, विघ्न, करणीबाधा, जीवनातील शत्रू, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. साक्षात श्री गणेशांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू जी आहे जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि स्नान कोणत्या वेळेत करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश हे त्यांच्या चार हात आणि चार मस्तकाच्या रूपांमध्ये असतात आणि यामुळे या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला प्रत्येकाला उपवास करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असतील तर त्यांनी सुद्धा या दिवशी व्रत करायला सांगायचं आहे आणि आपण सुद्धा या दिवशी व्रत जे आहे तर ते करायचं आहे. हे व्रत केल्याने वर्षातील एकवीस संकष्टी चतुर्थीचं शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी व्रत करून आपण गणपती बाप्पांची पूजा केली तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होतात. गणपती बाप्पा स्वतः आपल्या आयुष्यामध्ये मंगलमय गोष्टी घडवून आणत असतात. या दिवशी शिक्षण घेणाऱ्या मुलांनी व्रत केलं तर त्यांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होते, बुद्धीमध्ये त्यांच्या वाढ होत असते आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असते. आता या दिवशी आपण हे व्रत करणार आहे तर व्रत संकल्पयुक्त सुद्धा केलं जातं. जेव्हा संकल्पयुक्त व्रत केलं जातं तेव्हा आपलं मन, आपला आत्मा आणि आपलं शरीर हे सुद्धा पवित्र असणं खूप महत्वाचं असतं आणि म्हणूनच अंगारकी चतुर्थीला स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक व्यक्तीमध्ये थोडेफार दोष, नकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि हे दोष नष्ट करण्यासाठी विशिष्ट तिथींवरती आपण स्नान केलं तर आपली ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपण दिवसभरामध्ये जे काही व्रत करणार आहोत, जी काही सेवा करणार आहोत तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. जर आपल्यामध्ये काही दोष असतील, नकारात्मक ऊर्जा असेल आपल्यामध्ये तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. जसं की आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपली कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, प्रयत्न करूनही आपल्या सर आपल्याला आपल्या इच्छेला सतत अपयशाचा सामना करावा लागत असतो किंवा सतत आर्थिक अडचणी येत असतात आणि म्हणून गणपती बाप्पा हे अडचणी अडथळे दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणूनच ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील. तसेच तुमच्या जीवनातील एखादा शत्रू असेल, हा शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येत असतील किंवा शत्रूमुळे तुमच्यावर संकट येत असतील तर असा शत्रूचा त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. आता हे स्नान करण्यासाठी आपल्याला मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी सुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती देवी देवता स्नान करत असतात, त्यामुळे या वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर स्नान केलं तर त्या स्नानाचं पुण्यफळ हे आपल्याला दुप्पटपटीने प्राप्त होत असते.
पण ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला स्नान करणं नाही शक्य झालं तर मग जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्ही ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य म्हणजे काय, तर पंचगव्य हे गाईच्या पाच वस्तूंपासून बनवलं जातं आणि पंचगव्य जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपल्यामध्ये असणारे सर्व प्रकारचे दोष हे जे आहेत तर ते नष्ट होतात. कुंडलीतले जे काही ग्रह आहेत तर ते सुद्धा मजबूत होतात आणि म्हणूनच या अंगारकी संकष्टी चतुर्थीला पंचगव्य टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जो व्यक्ती या दिवशी पंचगव्य टाकून स्नान करतो त्या व्यक्तीचं शरीर, मन, आत्मा हे शुद्ध आणि पवित्र होत असतं आणि त्या व्यक्तीला काही दोष लागले असतील, काही नकारात्मक ऊर्जा त्याच्यामध्ये असेल, कोणी काही करणीबाधा केलेली असेल, त्यासारखे दोष जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होतात. आता पंचगव्य म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पंचगव्य म्हणजे नक्की काय आहे. तर पहा, हे पंचगव्य हे गाईच्या पाच वस्तूंपासून बनवलं जातं, जसं की गाईचं दूध, शेण, तूप, गोमूत्र आणि दही या पाच वस्तूंपासून हे पंचगव्य जे आहे तर ते बनवलं जातं. आता हे पंचगव्य सर्व जणांना घरी बनवणं शक्य होत नाही, म्हणून जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं तर तिथे पंचगव्य जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला तिथे जाऊन आणायचं आहे आणि ते अगदी चिमूटभर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे किंवा थोडंसं एका वाटीमध्ये घ्या, त्यामध्ये पाणी टाकून तुम्हाला संपूर्ण अंगाला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे किंवा तुम्ही अगदी थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरी सुद्धा चालेल. जेव्हा पंचगव्य टाकून आपण स्नान करतो तेव्हा गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. स्नान करत असताना तुम्हाला गणपती बाप्पांचा एखाद्या मंत्राचा जप करायचा आहे, जसं की ओम गणगणपते नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा हर हर गंगे या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही पंचगव्य टाकून स्नान करता तेव्हा तुमचा आत्मा, शरीर पवित्र होतो, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात, तुमची अडकलेली कामं पूर्ण होतात, शत्रूचा त्रास देखील तुमचा कमी होतो. आता जर तुम्हाला पंचगव्य मिळालंच नाही तर तुमच्याकडे पंचगव्यच नसेल तर अशा वेळेला तुम्ही पहा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाका. हळद ही शुद्ध आणि मांगल्याचं प्रतीक आहे. हळदीचा वापर केल्यामुळे आंघोळ सुद्धा आपली अधिक शुद्ध होते आणि ती शुभ सुद्धा मानली जाते. तसेच हळदीसोबत तुम्हाला थोडंसं लाल चंदन सुद्धा टाकायचं आहे. चंदन हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपलं मन शांत राहतं, नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये वाढत असते. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं मीठ सुद्धा टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. जर पंचगव्य नसेल तर पंचगव्य टाकूनच तुम्ही स्नान करायचं आहे आणि नसेल तर सांगितलेल्या वस्तू तुम्हाला टाकून स्नान करायचं आहे. आता स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बाप्पांना अभिषेक केलेलं पाणी जे आहे तर ते किंवा पंचामृत असणार आहे तर ते सर्वांनी घरामध्ये थोडं थोडं तीर्थ म्हणून प्यायचं आहे.
त्यामध्ये बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि त्यामुळे बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि यानंतर बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत, जसं की लाल जास्वंदाचं फूल असेल, दुर्वा असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक, लाडू जे काही आहे ते तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आवर्जून जायचं आहे. जाताना तुम्हाला एकवीस दुर्वा आणि एक मूठभर मसूर डाळ घेऊन जायची आहे. आणि या दिवशी जर बाप्पांना एकवीस दुर्वांच्या सोबतच मूठभर मसूर डाळ जर आपण अर्पण केली तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि खास करून उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते. नोकरी प्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते सुद्धा मोकळे होत असतात, मुलांची प्रगती होत असते. आणि म्हणून तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय जर तुम्हाला घरी करायचा असेल तर उपाय घरी करता येणार नाही. तसेच या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षम जे आहे तर ते अकरा आवर्तने करू शकता. ही बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा आपल्या घरात केल्यामुळे आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत तर ती नष्ट होतात आणि साक्षात गणपती बाप्पा हे आपल्या घरावरती प्रसन्न होत असतात. म्हणून या काही सेवा ज्या आहेत तर आणि जे उपाय आहेत तर ते तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला कोणताही प्रकारचा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातल्या पुरुषांनी किंवा मुलांनी ही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते करावेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.